नमस्कार फ्रेंड्स, मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील धनकवडी भागामध्ये असलेल्या साई स्टोन या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्याला पारंपरिक दगडी जाते आणि पाटा आणि वरवंटा या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या साईज आहेत आणि त्याची प्राइस देखील वेगवेगळी आहे. आणि हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला ऑल इंडिया घरबसल्या मागवता येणार आहेत, ऑनलाईन अवेलेबल आहेत आणि सीओडीची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. प्रोडक्ट कोणते कोणते आहेत आणि त्याची प्राइस काय असणार आहे बघूया. ताई, अ, जात्याची साईज?
हे सगळ्यात मोठ मोठे जाते, याची साईज सोळा इंच आहे.
हम्म, हम्म.
अ, किंमत साधारण पाच हजारापर्यंत जाते कुरिअर चार्जेस सहित तुम्हाला.
ओके.
हे सगळ्यात लहान जातं, याची साईज सात इंच आहे.
हम्म, हम्म.
हे पूजेसाठी किंवा लग्नाच्या रुखवतासाठी, हळदसाठी घेतात जास्त.
हम्म, हम्म, हम्म.
याची बाराशे रुपये शिपिंग सह चार्जेस.
ओके.
हे नऊ इंची आहे, याचे पंधराशे रुपये.
हम्म. ओके.
हे बारा इंची आहे, याची साडेतीन हजार Courier हां,
हम्म, हम्म. ओके. With courier. ओके. आणि याची?
ते साडेचार हजार कुरुंदाचे जाते ते बारा इंची,
हां, कुरुंदाचा बारा इंचाचा जाता आहे आणि याची प्राइस
अ, साडे साडेचार हजार.
साडेचार हजार रुपये विथ शिपिंग ह्याचे चार्ज आहेत. आणि हे किती इंचाचं आहे?
ते सोळा इंची आहे, ते सहा हजाराला जातं कुरिअर चार्जेस.
हम्म, हम्म. ओके. तर ही सगळ्यात मोठी साईज आहे कुरुंदाच्या जात्यामध्ये, ही छोटी साईज आहे.
हे अ, सगळ्यात मोठा पाटा आहे सोळा बाय दहा इंचाचा, अडीच हजाराला कुरिअर चार्जेस सहित आहे.
हम्म, हम्म. ओके.
हे बा बारा बाय नऊ इंचाचा आहे, हा तुम्हाला एक हजार नऊशेला मिळतो पोच.
हम्म, हम्म. ओके.
सेम प्राइस आणि साईज आहे त्याची पण, फक्त डबल लेअरचा आहे तो.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
ते
हा डबल लेअरमध्ये कुरुंदाचा अ, पाटा आणि वरवंटा आहे. याची साईज आणि प्राइस काय आहे ताई?
ते बारा बाय नऊ इंचाचा आहे, तो बावीसशेला कुरिअर चार्जेस आहे ते.
हम्म, हम्म. हा विदाऊट लेअर आहे. अ, याची प्राइस आणि साईज?
सेम आहे, बावीसशे रुपये.
ओके. हा विथ लेअर आहे हा पाटा आणि वरवंटा. मला वाटतं सगळ्यात मोठी साईज आहे. काय प्राइस आणि साईज आहे?
ते सोळा बाय दहा इंचाचा आहे, तो तीन हजाराला कुरिअर चार्जेस आहे.
हम्म, हम्म. ओके. अ, तर अ, तुम्हाला अशा पारंपरिक दगडी वस्तू खरेदी करायची असतील काळ्या दगडामध्ये किंवा अशा कुरुंदाच्या दगडामध्ये, तर नक्कीच तुम्ही पुण्यातील धनकवडी भागामध्ये असलेल्या साई स्टोन या ठिकाणी व्हिजिट करा. येणं पॉसिबल नसेल तर घरबसल्या अ, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल, व्हॉट्सअप करून यांच्याकडचे हे प्रोडक्ट घरबसल्या ऑर्डर करा.